तुमचं आडनाव आलं की मला माझ्या माहेरची आठवण येते.
हो. हो का? हां, मागे ते अनुभव शेअर केलता ना मी तेव्हा आला असेल.
तेच आडनाव आहे माझं <chuckles> माहेरचं.
हो, हो. हो, हो.
हं, हं. बोला ताई.
कशा आहात ताई?
मस्त. खूप दिवसांनी फोन आला हो ताई तुमचा.
हो, हो. अहो, मागे एकदा लावला होता, पण तेव्हा तुम्ही काहीतरी बिझी होता ना, तुम्ही उचलला नाही म्हणजे नाही का लागलाच नाही फोन असा.
अच्छा, अच्छा, अच्छा.
मागल्या महिन्यात हां, मागल्या महिन्यामध्ये.
हां, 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 हां. हां, हां.
अनुभव येऊन बरेच दिवस झालेत, पण सांगायचंच नाही, सांगितलेच नाही ना आता.
हां, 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 हां. बरोबर.
हं, हं. सांगू का आता मग?
हं. सांगा ना, सांगा ना. काय अनुभव आला आता?
आता म्हणजे पहिलं सांगितलं आणि त्यातला एक अनुभव राहिलाय सांगायचा, नंतर मला आठवला आणि आता पण 1-2 आले असे नाही का.
अच्छा, अच्छा. हां, मग 1-2 आले ना ते थोड्या वेळाने असं सांगा, गॅप-गॅपने आपल्या आपण हे करू. हां.
हां, हां. बरं, बरं. ठीक आहे.
हां. काय अनुभव आला ताई?
जेव्हा मी आता मागच्या वेळेस पारायण केलं ना, जेव्हा स्वामी सेवेत आले तेव्हा नाही का, आता 8-9 महिने झाले तेव्हा.
हां, हां, हां.
तेव्हा तुम्हाला 3 अनुभव सांगितले, त्यातला एक राहिलेला अनुभव हा आता.
हां, हां, हां.
जेव्हा स्वामींचं पारायण चालू होतं ना, तेव्हा म्हणजे प्रॉब्लेम चालू होते ना, रूम पण चेंज केली होती, घराचं बांधकाम पण चालू होतं ना.
हां. हां, हां, हां.
आणि मग मी कसं ठरवलं होतं तेव्हा पारायणामध्ये जेवण नाही करायचं, पारायण झालं का मग जेवण करायचं असं नाही का पूर्ण.
ओह! अच्छा.
रोजचं एक पारायण करत होते ना मी स्वामी सारामृतचं.
हां, हां. हां, हां.
हां.
हां, हां.
म्हणजे 12-1 वाजले तरी मी जेवण करत नव्हते, 1-2 वाजले तरी करत नव्हते.
बापरे! हां.
पूर्ण झाल्यावर जेवण करायचं असं नाही का.
बापरे, बापरे! हां.
हां, म्हणजे तेव्हा थोडा प्रॉब्लेम पण होता. नवीनच स्वामी सेवेत होते ना, जास्त काही माहीत पण नव्हतं असं.
हो, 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 हो.
हां, आणि मग तेव्हा नाही का पारायण झालं पूर्ण आणि असं आपण शेवटी मग मुजरा करतो ना स्वामींना.
हो, हो.
मग ते मुजरा करायला असं खाली मुजरा केला आणि डोकं खाली टेकवलं.
हां.
पारायण झाल्यावरती. तर असं मला असं वाटलं की मी स्वामींच्या पायावरतीच म्हणजे डोकं ठेवलं माझ्या.
डायरेक्ट त्यांच्या चरणावरच आहे असं डोकं.
हां, हां. असं असं 2 मिनिटं मला ना
म्हणजे एवढं ते नरम पाय वगैरे लागले असं.
हो, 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 हो.
अय्या!
आणि मला असं वाटलं का म्हणजे मला असं डोळ्यांना अंधुकी आली नाही का, काहीच समजलं नाही मला. असं डोकं पूर्ण चिकटलं स्वामींच्या पायांना असं.
हो, हो, हो. बापरे!
आणि मी स्वामी मला हो.
किती आनंद झाला असेल तुम्हाला.
हो ना. आणि मग स्वामी मला असं म्हणतात, "ए उठ" म्हणे. तर मी म्हणते, "नाही स्वामी, मला तुमच्या पायाशीच राहू द्या, असंच राहू द्या.
हं.
मला इथं लई छान वाटतंय, असंच राहू द्या."
आई गं!
आणि मग परत स्वामी मोठ्याने ओरडले, "उठ" म्हणे, "आता सगळं ठीक होणार आहे" म्हटले.
बापरे!
मी आहे ना, सगळं ठीक होणार आहे आता असं.
अरे वाह! बापरे!
आणि मग पटकन असं उठले तर काहीच नाही. मला असं 2 मिनिटाची अंधुकी आली डोळ्यांना नाही का असं.
अय्या! आणि त्यानंतर छानच होत चाललं असेल ना?
हां, त्यानंतर सगळं छान झालं.
किती सुंदर अनुभव ताई.
आणि
मी शेअर करते हां.
हो, तेव्हाचच राहिलेला विसरून नाही का. हं. हां, हां.
खूप छान ताई हां. मी शेअर करते.
हो. आणि